नमस्कार बांधवांनो, मी भारती शिंदे तुमचा गजर नामाचा ह्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर बांधवांनो, अयोध्येमध्ये भव्य असे राम मंदिर उभे राहिलेले आहे बघा, हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर बांधवांनो, राम मंदिरात 500 वर्षानंतर रामलल्ला विराजमान झालेले आहेत. राम मंदिर इतकं भव्य आहे की त्याची प्रत्येक गोष्ट खास आहे. मंदिरात बसलेली रामलल्लाची मूर्ती ज्या दगडापासून बनवण्यात आलेली आहे त्या दगडाविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे, कारण या दगडाचे आयुष्य ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तर बांधवांनो, श्री रामलल्लाची बाल स्वरूपातील मूर्ती बनवण्यात आलेली आहे. ती काळ्या रंगाची असून ही मूर्ती त्याला विशेष महत्त्व आहे. या मूर्तीचे डोळे तेजस्वी दिसत आहे बघा, चेहऱ्यावर मोहक हास्य आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 22 जानेवारीला श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली आहे. तर बांधवांनो, रामलल्लाची मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे. या मूर्तीची उंची 51 इंच आहे. ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आलेली आहे. तर बांधवांनो, कर्नाटकातून आणलेले हे दगड 2.5 अब्ज वर्ष आणि 225 कोटी वर्ष जुना दगड आहे. तर ह्या दगडाला शालिग्रामही असे म्हटले जाते. तर बांधवांनो, ह्या दगडाला कुठेही तडा गेलेला नाही, त्यामुळे ह्या मूर्तीवर अभिषेक केला तरीही काही परिणाम होणार नाही. रामलल्लाच्या मूर्तीला दुधाने अभिषेक केला किंवा चंदनाचा लेप लावला तरी काही परिणाम होणार नाही. डॉक्टर व्यंकटेश यांनी सांगितले आहे की काळा खडक अधिक टिकाऊ आणि हवामानात प्रतिरोधक असतात, त्यामुळे बघा ते हजारो वर्षे टिकतात. श्री रामलल्लाच्या मूर्ती बनवण्यासाठी शालिग्राम ह्या शिलेचा वापर करण्यात आलेला आहे आणि शालिग्राम हा शिळा हा महाविष्णू देवाचा अवतार मानला जातो. तर हा शिळा हजारो वर्ष टिकतो, म्हणून बघा श्रीरामाची बाल स्वरूपातील मूर्ती बनवण्यासाठी शालिग्राम हा शिला वापरण्यात आलेला आहे. तर बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असाल तर याला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.